हुताशनी लागता तेराशी जळतील तैसी क्षण मात्रे. विठ्ठल विठ्ठल. तृणी हुताशनी, तृणी हुताशनी म्हणजे हुताशनी हुताशनी याला अग्नी म्हटलेला, अग्नीला हुताशनी म्हटलेला आहे. आता हुताशनी पौर्णिमा म्हणून आपल्याला कॅलेंडरात येते. तुम्हाला माहीत आहे का हुताशनी पौर्णिमा कशाला म्हणतात? होळीला. त्याला काय करतात? हा, होलिका दहन करतात. होलिका दहन, होलिका दहन हिंदीत म्हटलेलं आहे त्याला, होलिका दहन. मग त्यावेळेला ते होलिका दहन करत असताना आपण सर्वजण काय करतो, त्या भक्त प्रल्हादासाठी हिरण्यकश्यपून आपल्या बहिणीला आपल्या पोटासंग घेऊन त्याला जाळायला सांगितलं होतं. त्यावेळेला भक्त हिरण्यकश्यपूच्या बहिणीचं नाव होलिका होतं. आणि त्या होलिका दहनला तिला असा वर होता की ती कधीही अग्नीनं मरणार नव्हती. परंतु त्यावेळेला ज्या वेळेला भक्त प्रल्हादाला तिनं आपल्या पोटासंग कवटाळलं आणि कवटाळ्याबरोबर पेटवून घेतलं, ती जळली आणि भक्त प्रल्हाद वाचले. ताकद कशाची? नामस्मरणाची. भक्त तेच त्याच होलिकाला म्हटलेलं आहे हुताशनी पौर्णिमा. आता तुम्हाला सांगतो, हुताशनी पौर्णिमाला आपण या ठिकाणी शिंकूड वगैरे करतो, मोठा जाळ करतो आणि पुन्हा कडेनं काय करतो, बोंब मारतो. बोंब मारल्यानंतर पहिल्या काय काय ठिकाणी असा शहरात नाही की दारासमोर होळी 4-5 शिंकूट पेटवतात आणि बोंब मारतात. मुलाला सांगतात, बाबा वडील म्हणतो आता ही पेटवलंय, बोंबलायला असते, बोंब बोंब मार. त्यावेळेला मुलगा बोंबलत असतोय आणि बोंबलत असताय म्हणल्यावर ना पुढला सण कुठला येतोय? गुढीपाडवा. गुढीपाडवा. आता वडिलांचा संस्कार संपतोय. ज्या वेळेला गुढीपाडवा येत असतो त्या गुढी उभा केलेली असते आणि सांगितलेलं असते, बाळा हे हा एवढा नैवेद्य जाऊन ये जा. मग ते मागल्या सणाला सांगितलं होतं, काय सांगितलं होतं?
बोंब मारायला.
हां, असं बोलत जावा म्हणजे मला पण कळतंय कीर्तन, मला याद नाही कीर्तन आयुष्यभर.
<laughs>
हां, बोंबलायला सांगितलं होतं. मग मागल्या सणाचं त्या पोरानं परफेक्ट डोक्यात घेतलं होतं बरं का. त्याला पोरं अजिबात कुठं कुचराय करत नाही, पण अभ्यासाचा विचार आहे त्याला, अभ्यास नाही.
येत नाही.
येत नाही.
मग त्याला कुचराय करत नाही. गुढीला नेवत दावला आणि ठू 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 बोंबाल पाडव्याला दिवशी. बाप बाहेर पळून आला. काय म्हणलं, तुम्हीच सांगितलं की नैवेद्य दावल्यानंतर बोंबलायचं असतंय म्हणून. मग अशा पद्धतीची हुताशनी पौर्णिमा, हुताशनी पौर्णिमाला आपल्या जे आपल्या शरीरात वाईट कर्म असतात ते जाळून टाकायचे असतात. तुनी हुताशनी लागता ती राशी. त्याच्यात काय सांगितलंय, तुनी तृणी म्हणजे का उताला ज्या पद्धतीने आग लागते. आपण एखादा बांध पेटवला, कमी जास्त प्रमाणात ते गवत असते, बारीक मोठ्या आगीच्या राशी लागतात, त्या पद्धतीचा ते गवत जळ एका क्षणात जळून जातं. तसं विठोबाचं नाम घेतल्यानंतर आपल्या छोटी मोठी केलेली पाप, कारण पूर्वजन्मातील काय असतील, पूर्वसंचितातले काय असतील, ते जळून भस्म होतात. पण नामस्मरण विठोबाचं कसं पाहिजे?
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
घेता नाम विठोबाचा, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेद शिनले झाली सीमा, वेद शिनले झाली सीमा. घेता नाम, घेता नाम, घेता नाम, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबा, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
ऐसा नामाचा महिमा, महिमा, वेद जिणला झाली सीमा, वेद जिणला झाली सीमा. घेता नाम राम, घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
अशा पद्धतीनं नामस्मरण घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे. पर्वताच्या राशी जर पापाच्या लागल्या राहिल्या आपल्या समोर तर त्या जळून भस्मसात होतील. पण विठोबाचं नाम आपल्या मुखात कसं राहिलं पाहिजे? रात्रंदिवस. नाहीतर रात्रंदिवस नसलं तर मग काय नाही, श्वासोश्वास निशमे निशे नामस्मरण करायला लागतंय त्याला आपल्याला. आणि आपलं नामस्मरण आपोआप होत असतंय श्वासातनं, ओम सोम ओम सोम. परंतु आपल्याला माहीत नसतंय, आपण छोटे मोठे कर्म त्यातून करून जातो आणि ते पापाचा मोठा बोजा आपल्या. आता कर्म म्हणणार तर का कर्म कसं असतंय? कर्म अनेक प्रकारचे कर्म असतात. एक सोजळ कर्म करायचं असलं तर दान, दातृत्व, उदार करण्यासारखं दातृत्व लागतंय.
नाही, हात दुखायला लागला ना.
कारण कर्णानं आपले कवच कुंडले सुद्धा श्रीकृष्णाला अर्पण केलते.
मान कसं वर करून करायला,
कर्णानं आपलं मरणच जणू काय कृष्णाच्या हातात सोपवलं होतं.
असं वर करून करून मान कुठं लागलं.
असं दातृत्व पाहिजे. बळीराजानं आपलं मरण त्या ज्या त्या ठिकाणी तिथं पत्करलं होतं.
ट्रायपॉडा नाही पळता येत मला. लाईव्ह मध्ये ट्रायपॉडा नाही पळता, लावलं असतं ठेवलं असतं पुढे.
कारण दातृत्व श्रेष्ठ पाहिजे आपलं. तिथं मरण जर आलं तर चालेल, पण दातृत्वाला मागं हटणार नाही. अशी राक्षस पिढीतील सुद्धा व्यक्ती होत्या. कारण त्यामुळं त्यांचं राक्षसांचं नाव सुद्धा आज अजरामर झालेलं आहे. आतापर्यंत जे नाव राहतंय का नाही, नामस्मरणानं, त्यांनी नामस्मरणच केलं.
नाही रेकॉर्ड करणार.
रावणानं काय केलं, नामस्मरणच केलं. त्यामुळं आज सुद्धा राक्षसांचे पिढी बघा किती आज, म्हणजे जालिंदर दैत्याचं उदाहरण घ्या, कितीतरी राक्षस आहे, अजरामर आहे. आपलं नाव तर आपण राक्षस नाहीच, आपण आहे पण बारका आहे. बारकं म्हणजे राक्षसच आहे, पण त्यांच्यापेक्षा एक भयानक राक्षस आहे आपण. कारण एकमेकाला खायचं गिळायचं असल्या प्रकारचं राक्षस आहे. पण त्यांच्यापेक्षा बाहेर त्यांचे नावं तरी आपल्या ग्रंथातनी हे आहेत, पण आपले नावं लईत लई 10 वर्षाच्या पुढं कोण काढणार नाही आपल्यासारख्या राक्षसांची. कारण आपल्या देवपणा याला अजून अशी एक जवळजवळ 100 पारायणं करायला लागतील. कितीतरी यज्ञाचं पुण्य दान करत होते त्यावेळेला पांडवांच्या काळात, तरी सुद्धा ते दान मान्य होत नव्हतं. अशा पद्धतीचं त्यावेळेचं ते त्रेतायुगातलं, कलियुगात, द्वापार युगातलं दान होतं. आता आपलं दान म्हणजे देव का नको, देव का नको, देव का नको, अशा पद्धतीचं होतंय दान. म्हणजे दातृत्व. दातृत्व कर्म करायचं असेल तर दातृत्व. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
तुका म्हणे सत्य
कर्मा व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
घातलिया भय नरका जाणे.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय.
घातलिया भय नरका जाय. घातलिया भय नरका जाय. घातलिया भय नरका जाय. घातलिया भय नरका जाय. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
घातलिया भय नरका जाणे. आपण जर एखाद्या कर्माच्या आड जर गेला आणि भय गाठलं, हे देऊ नको बरं का, काय करा पण देऊ नको, तर नरकाला जावं लागतंय.
तुझ्यात हे होतं रे,
नरक कुठं आहे?
निघत नाही बरोबर, सगळीच नाही रे, निघत नाही ते क्लिअर दिसत नाही.
नरक कुठं आहे माहीत आहे का?
आता उघडलं
घातलिया भय नरका जाणे. तुकाराम महाराज म्हणतोय, मी म्हणत नाही नरका जाणे.
कट्ट्यापासून वरचं घ्यायचं, खालचं डोके बिके घ्यायचं नाही.
पण नरक कुठं आहे? हा
मोबाईल कोणा चार्जिंग लावला आता?
कुठं आहे सांगा की.
हा,
हा
नाही अमर
माझा लावून आलोय.
नरक कशातनं जन्माला येतोय?
चार्जर का
तुझी पिन घातली सी ती चपतो डेटा टाईप बदलली.
पापातनं. पापातनं नरक यातना मग तया दंडी यमदूत झालो तयाच्या.
बसून बसून
झाले तयाच्या अंकित.
इथं बस खाली, दगडात नको.
मग त्या पद्धतीचा की जिथल्या तिथे कार्यक्रम असतोय कोणा शेवटचा,
हळू हळू.
तुझं
त्या ठिकाणी अशा ठिकाणी जे कर्म आपण छोटे मोठे करतो ते सोजळ असले पाहिजे.
काय ते
एकदा द्रौपदीनं सुभद्रेनं कृष्णानं परीक्षा पाहायची ठरवली. त्यावेळेला सुभद्रेनं आपल्या बोटाला लावून घेतलं, आपल्या थोडं कापून घेतलं फळ कापताना.
ट्रायपॉड आणायला पाहिजे होतं. हाय की लहान पण लय लांब कोण धरायचं गरज नाही.
आणि त्यावेळेला श्रीकृष्णाने फळ कापताना बोटाला लावून घेतल्यानंतर सख्खी बहीण सुभद्रा
किती वेळ झालं करतोय?
हां,
किती वेळ झालं करतोय?
आणि पाच पांडवाची बायको कोण?
30-30 मिनिटाचं करते
कोण?
पार्टमध्ये लय MB जायला त्याला, GB
द्रौपदी. हा,
लय जाते
मध्ये जाते ते व्हिडिओ. ते
ती पण बहीणच.
माझं जाते.
3 मिनिटाचा व्हिडिओ 5 GB.
मग आता बहीण म्हणल्यानंतर ते इकडं तिकडं बघायला लागली सुभद्रा, आतनं हुडकायला लागली, चिंध्या बोचकं कुठं आहे तर काय आहे तर. तोपर्यंत ती रक्त किती जाईल. सुभद्रेनं टार दिसणं आपल्या अंगावरला शालू फाडला आणि बोटाला चिंध्या बांधल्या. त्यावेळेला भगवंतानं
मगाशी काय
असाच ठेवायला
एका
म्हणत होतं?
तेवढा
चिंदीच्या बदलात काय दिलं?
मगाशी रामायणातलं काय सांगत होतो? चुकलं
अनेक अशा साड्या भरभरून दिल्या.
चालतं तेवढं असं पहिल्यापासून चांगलं सांगितलं हां.
तीच की.
कोणत्या वेळेला? द्रौपदीचे वस्त्र हरण्याच्या वेळेला.
आणि ते काय कसं रेग्युलर करतो
फार काय सांगत मी बसत नाही, ती सगळ्याला कथा माहिती असते आहे.
मी आता तर मला ऐकायला झालं नाही नीट.
दररोज रेग्युलर करतो
परंतु त्यावेळेला फक्त
रेग्युलर गेलं.
व्याकरण
नामस्मरणात एवढी ताकद आहे.
हां,
नाम उच्चारिता कंठी,
वाचन लय लागतं रे त्याला.
नाम उच्चारिता कंठी,
नाम उच्चारिता कंठी,
नाम उच्चारिता कंठी.
पुढे उभा जग जेती, पुढे उभा जग जेती.
पुढे उभा जग जेते, पुढे उभा जग जेते, पुढे उभा जग जेते, पुढे उभा जग जेते. नाम
युट्यूबला तिथं टाकून परत व्हिडिओ सगळे वर असं पत्र्या पाहिली जाऊन द्यायला टाकून.
नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी, आयसे धरून या ध्यान मने करावे चिंतन. मनाला आपल्याला वळण लावलं पाहिजे. मन हे चंचल आहे लय. त्यासाठी मनात येते धाव घेही राये विठोबाचे पायी. मन हे लय चंचल आहे. मन आपल्याला जे काय करायला होतंय ते
दत्ता आलं कलटी खाली बसले.
कोण?
फक्त मन आहे.
दत्ता खाली बसले महेश बाबा होता तिकडे कोपऱ्यात.
5 10 इंद्रिय आहेत, एक 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत. त्यातलं लय बेकार म्हणजे लय चंचल म्हणल्यानंतर मन आपल्याला काय वाटेल ते करायला लावतंय. जिकडं ही इंद्रियांना चल म्हणा तिकडं न्यायला लागतंय. असं अशा पद्धतीचं हे मन आहे. आणि मन हे असं आहे कारभारी, मन हे असं आहे
कारभारी.
कारभारी सांगते खाली नाही चुक काय आठवण कारभारी लागते कारभारी कारभारी खाली सांगते.
जिकडं आपल्याला दिसत त्या वाटेला ती नेऊन ठेवतंय. आ अलीकडं डोळं पाप करतात का मन?
पुढल्या वर्षी काय करायचं, इयरबड द्यायचं कानात ऐकून म्हणायचं.
हम्म.
हां,
होयच.
काय काय झालं इयरबड.
अलीकडं डोळं. हा, मग माऊलीने सांगितले, जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंता, हा भक्ती योग निषेध जाण हा, आणि आपल्याला बघायचं ते ते बघत नाही आपण.
हा भक्ती निश्चित जाण माझा.
अलीकडं डोळं पाप करतात आणि पुन्हा त्याच्या पाठीमागून काय जातंय मन. मन गेल्यानंतर इंद्रिय,
हात.
हा अंग मार खाते, अंग मार खाते.
10 इंद्रिय. हा, आणि मनासकट सगळी गेल्यानंतर या जर त्या पापावर पडली ती सगळी इंद्रिय, तर आपलं काय कर्म जाईल का आयुष्यभर?
तोंड बोलते ना मार.
पण ह्या ठिकाणी सांगितलं आहे, ह्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सांगितलंय, विष्णुमूर्ती पाद पाहता चरण ते ते कर्म कोणा राहू शके.
वर बघून असं मानकोट दुखाय चालू होते पूर्ण.
कारण विष्णूच्या मूर्तीचा, आता गोपाळपूरला गेल्यानंतर कोणाला तरी माहीत असेल, विष्णू मूर्ती पाद म्हणून
काय म्हणलं गोकुळ?
गोपाळ गोपाळ गोकुळ
एक ठिकाण आहे त्या, माहीत असेल गोपाळ
मला गोकुल.
विष्णू
विष्णू मूर्ती पहा. त्या ठिकाणचं जर तुम्ही दर्शन घेतलं
मनावर सांगितलं तर लगेच म्हणायचं कुठं
किंवा असंच अर्थ होतोय आजचा माझ्या अभंगाचा भावार्थ नाही, पण विष्णूच्या पायाचं जर तुम्ही दर्शन घेतलं, विष्णू कोण हो?
झालं. देव.
विष्णू कोण?
देव.
तिकडे खुर्ची बसले ते.
ज्यांना भक्तासाठी 10 अवतार घेतलं तो विष्णू, आणि तो मेन विष्णू परब्रह्म, त्याला परब्रह्म म्हटलेलं आहे.
मेन विषय.
आणि विष्णूने भक्तासाठी 10 अवतार घेतलं. अगोदर विष्णू आणि लक्ष्मीच होती, बरोबर आहे का? पण त्यांनी भक्तासाठी 10 अवतार घेतलेले. 10 का? हां, 10 अवतार घेतले.
हम्म.
तर भक्तासाठी 10 अवतार
असं
चालेल तेवढं
घेतल्यात विष्णू.
असं
मग
पहिल्यापेक्षा ह्या वर्षी वेगळा
झालं.
या ठिकाणी सांगितले, जर असं जर आपण सोजळ कर्म केलं, कर्म अनेक प्रकारची कर्म आहेत, कीर्तन कर्मावर जर सांगत बसलं तर रात्र रात्र जाईल, कर्मावर भरपूर बोलता येत आहे.
केलाय, चांगलं सांगितलं या वर्षी.
हम्म.
जगी जीवनाचे सार घ्या रे जाणून सत्वर.
कर्म
जगी जीवनाचे सार घ्या रे जाणून सत्वर.
जाई.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर.
वराती आहे म्हणावं.
गोवा अनिल भाऊ असतो तर मला सांगितलं मीच म्हणायचं सगळ्यात.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर.
हा.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे
हिनाला पण करायचं तयार म्हणा कीर्तनकार. हा काय तर
होय, ती बी करल.
ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्या रे जाणून सत्वर.
बाकी म्हणतोय की
जगी जीवनाचे सार घ्या रे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
शाय पाण्याला मोठा म्हणा तुला कसं वाटतं बाप्पा तयार
हा.
या ठिकाणी म्हटलेलं जैसे ज्याचे कर्म फळ देतो रे ईश्वर.
जाते ती म्हणून.
तर ज्या पद्धतीचं आपलं कर्म असेल त्या पद्धतीचं आपल्याला फळ हे भेटतच असतंय.
हल्लं का थोडं ब्लर होतं.
हम्म.
कारण पूर्वजन्माचं काय सुकृत असतंय, ह्या जन्माचं काय असतंय, काय पाठीमागच्या 7 जन्माचे. आता फळं भोगण्याची पद्धत बघा काय आहे. फळं भोगायला आपल्याला हितच लागतात, कारण भरपूर असा अट्टहास केल्यानंतर फळं का भोगावं लागतात माहिती आहे का? आपण आपल्या मुलांना योग्य संस्कार देत नाही, त्यामुळं फळं भोगावी हितच लागतात.
सारखं संस्कार येत.
जर मुलगी 2 कुळाचा उद्धार करत असते.
हम्म.
मुलगी किती कुळाचा उद्धार करते? 2 कुळाचा.
पोरगं
कुठे सासरकडली 21 आणि माहेरकडली 21, अशी 42 कुळाचा मुलगी उद्धार करत असते. आणि मुलगा 21 कुळाचा उद्धार, फक्त मुलगा 21च कुळाचा उद्धार करत असतो. पण कर्म जर आपलं बिनधोक असलं, समजा आता बिनधोक म्हणतो कारभारी, तर मुलगी जर व्यभिचारी निघाली तर ती आपल्या
कारभार नाही. दमान दमान म्हणायचं.
कारभारी
42 कुळ्या,
दमान होऊ द्या दमान,
दमा.
21 आणि 42 नव्हे, 42 दोन्ही किती 84,
होऊ द्या दमान.
84
हा, आणि भिजायला घामाने पंखा राहिलाय म्हणून तर
84 कुळा नरकात घातल्याशिवाय राहत नाही दुईकडल्या पण. आणि मुलगा जर तसाच निघाला तो किती पिढ्या नरकात घालतो?
म्हटलं घामाने आवाज बदलला म्हणजे व्हायचं काम.
42 पिढ्या. मग कवा उपदारी यायचं ती किती जन्माचं पाप कवा उपदारी यायचं, म्हणजे असं चालायचं राहत गाडगं.
42 बेड्या.
हा, म्हणून ह्या ठिकाणी भगवान तुकाराम महाराज म्हणतात अभंगात, विष्णू मूर्ती पाद पाहता चरण तेथे कर्म कोण राहू शके. मग ह्या पद्धतीनं नामस्मरण पाहिजे, ह्या पद्धतीनं भक्ती पाहिजे, मग आपलं कर्म कुठलंही त्या ठिकाणी राहू शकत नाही.
रघु
जय जय रघुमा जय जय
हार आणलाय का?
जय जय
अनिल बोला म्हणा तिथं जागी त्याला काय होतंय?
हा
अनिल बोला म्हणा इकडे ये की म्हणा त्यांच्यात त्याला काय, त्याला सांगूया का अनिल बोला तिथं उड्या मारतो इकडे ये म्हणून.
हे बारीक कर की नाचताना तेवढं बारीक करायचं असं. हा, आणि ते सगळं काय इकडलं पण घ्यायचं असं.
लई लांब जाते रे, काय असं होतंय.
तिथनं होतंय सगळं बरोबर.
इकडे इकडे यायला जरा थोडं.
फिरवायचं बघ तेवढं नाचताना ना तेवढंच. म्हणता सांगायला का मग झूम करायचं, बाकी आम्हाला फिरवून घ्यायचं कॅमेरा.
हा श्री ज्ञानदेव.
युट्यूबवर टाकतो सगळं व्हिडिओ आता बघ.
हा.
पाहिजे आले ना रेंज इथं वर साईडला इथं साईल पाहिजे त्या.
हा.
माझ्या पायरीवर टाकायचं युट्यूबला सगळं. दरवर्षी इथं टाकाय साल टाकून.
हा.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
करू का स्टॉप?
कसं वाजतंय? हा,
स्टॉप करू का म्हण?
कर की स्टॉप कर.
पाद पाहता चरण ते
दाबू का?
हा, मोदी आता हे.
झालं की.
विष्णुमूर्ती पाद पाहता चरण तेथे कर्म कोण राहू शके.
किती मिनिटात झाले ते?
या ठिकाणी
25.
30 मिनिटात
आपल्याला अनेक प्रकारची कर्म ह्या ठिकाणी भोगावं लागतात, कारण आपल्या जीवनामध्ये ह्या अभंगाद्वारे तुकाराम महाराज सांगतात आपल्या जीवनामध्ये आपण छोटी मोठी कर्म करत असतो आणि कर्म करत असताना त्यातनं आपल्याला छोटे मोठे पाप पण त्या ठिकाणी होत असतात कर्मातनं.
अर्धा तास आहे अजून.
कारण का तर आपल्याला ह्या ठिकाणी मुंगे मारायचे सत्ता नाही म्हणतो, पण आपण करोडो मुंग्या मारतो. काय आपण जे आपल्या आडवं येते त्याला मच्छर पण मारतो. हा, जे काय वाटेल ते आडवं येते, म्हणजे पापाचं शालनच आहे.
आडवं ते झाड पण मारलं, झाड पण मारलं इथलं पिपळाला
माऊली म्हणतात जे जे
जाऊ
आडवं आलं तर
दिसे संत तेथे मानेचे भगवंत, हा
दे मान.
उदाहरण दिलं आम्ही सांगितलं ते दुपारी.
भक्तियोग निश्चित जाण माने.
होय.
तुकाराम महाराजाच्या पायात नारू झालता, नारू, आणि त्याच्यात अशा वळवळ वळवळ किड्या किड वळवळायचं होत होतं.
सांगितलं नाही हो नाही पाटीत झालत मग.
तो किड्याला बाहेर लावून देत नाही, आटकलून लावायचा तुकाराम महाराज.
पाटीत.
आणि पत्राचा अभंग म्हणून त्याने पंढरपूरला वारकऱ्या करवी पत्र दिली, तिथनं भेट. पंढरपूरला जाय सुद्धा गरज नाही, तर नामस्मरण केलं तर चालतं, पण पत्राचे अभंग म्हणून आहे. तर ते अशा पद्धतीचं त्यांनी पायातला सुद्धा किडा मारला नाही. किती पुण्य आहे असेल, हा, किती जन्माचे पुण्य असेल त्यावेळेला असा जन्म म्हणजे असा जन्म मिळतो. किती तुकाराम महाराजांनी जन्माला आलेले प्रत्येक साधू संत बघा, आता माऊलींच्या बाबतीत उदाहरण घ्या, किती जन्माची पुण्य असेल त्यावेळेला. आता ज्या त्यावेळेला माणसाने त्यांचा तिरस्कार केला, परंतु आत्ता त्यांचा उदो उदो होतोय, माऊलींचा उदो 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 होतोय. माणसाने ज्या ज्या संतांचा तिरस्कार केला, संतांचा नेहमी तिरस्कारच होत असतो, संताला कोण चांगलं म्हणत नाही, पण ज्या ज्या संतांचा तिरस्कार होतो त्याच्या भावी आयुष्यात चांगला असतं. म्हणून तुकाराम महाराजांचा त्यावेळेला तिरस्कार केला आणि जे तिरस्कार करणारे होते त्यांनीच आरती लिहिली. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले रामेश्वर
म्हणून रामेश्वरी चरण मस्तक
ईश्वरी चरणी
तिरस्कार केला त्यांनीच आरती लिहिली. ज्यांनी तिरस्कार माऊलीचा केला त्यांनाच ज्ञान दिलं. कोण तुम्हाला माहिती आहे का?
यशोबा.
विसोबा खेचर. नामा म्हणे खेचर पायी.
ओळख
नामदेव महाराज, हा नामदेव महाराजांचा गुरु झाला कोण? विसोबा खेचर. मग एवढी शक्ती प्रचंड निर्माण होते काय. आणि नाम आपण नामस्मरण जर भक्कम जर केलं, पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण जर आपण केलं तर शेवटच्या चरणात तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे नाम जाळी महादोष आणि जेथे होय घोष कीर्तनाचा.
तुका म्हणे नाम जाळी महादोष, तुका म्हणे नाम जाळी महादोष,
तुका म्हणे नाम जाळे महादोष, तुका म्हणे नाम जाळे महादोष,
मोठं पान वाजलेलं भारी वाजतं मस्त एकदम.
तुका म्हणे नाम जाळी महादोष, तुका म्हणे नाम जाळी महादोष,
तुका म्हणे नाम जाळे महादोष, तुका म्हणे नाम जाळे महादोष.
जेथे होय घोष कीर्तनाचा, जेथे होय घोष कीर्तनाचा, तृण हुताशिनी लागतात रसी, तृण हुताशिनी लागतात रसी.
जेथे होय घोष कीर्तनाचा, जेथे होय घोष कीर्तनाचा, तृण हुताशने जाळे तृण हुताशने जाळे.
बरोबर 30 मिनिट, 30 मिनिटं, 29 53.
कर स्टॉप, कर स्टॉप आता परत.
सेव्ह करू ना?
जाळी महादोष.
वरचं वरचं.